जय महाराष्ट्र मित्रांनो, आता सर्व शिधापत्रिका धारकांना पंधरा जून पर्यंत रेशन कार्डचे ई केवायसी करावे लागेल. मोफत रेशन मिळणाऱ्या कुटुंबासाठी ही एक मोठी बातमी आहे, अन्यथा रेशन कार्ड पूर्णपणे बंद केले जाते. तर आपल्या देशात अनेक सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्डचा वापर केला जातो, परंतु देशात असे काही लोक आहेत जे रेशन कार्डचा गैरवापर करत आहे. तर सरकारने ई केवायसी सुरू केलेली आहे. याच्या अंतर्गत रास्त भाव दुकानावर रेशन घेणाऱ्या सर्व कुटुंबांना तुम्ही रेशन कार्डचे ई केवायसी करू शकत असल्यास ई केवायसी करण्याचे आदेश सरकारने दिले गेलेले आहेत, नाहीतर तुमचे नाव शिधापत्रिकेतून काढून टाकले जाईल. त्यानंतर तुम्हाला मोफत रेशन दिले जाणार नाही. सध्या देशातील करोडो लोकांना सरकारकडून मोफत रेशन दिले जात आहे. ई केवायसी न केल्यामुळे सरकार फुकट रेशन देत नसेल तर हे थांबवण्यासाठी सरकारने ई केवायसी करून घेण्यास सांगितलेले आहे. तर आता अनेक शिधापत्रिका धारकांच्या मनात असे प्रश्न आहे की आम्ही ई केवायसी कसे करू शकतो. यासाठी आम्ही तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहोत. तुमच्याकडे आवश्यक कागदपत्र असले पाहिजे. याशिवाय आम्ही तुम्हाला या माध्यमातून हेही सांगणार आहोत की ई केवायसी करण्याची शेवटची तारीख काय असणार आहे. सर्वप्रथम आम्ही तुम्हाला सांगतो की सरकारने सध्या रेशन कार्डची ई केवायसी करण्याची अंतिम तारीख पंधरा जून पर्यंत निश्चित केलेली आहे. म्हणजे तुम्हाला रेशन कार्डचे ई केवायसी करावे लागेल. पंधरा जून पूर्वी रेशन कार्डचे ई केवायसी हे शिधापत्रिका धारकांसाठी आहे. तुम्ही ते रास्त भाव दुकानात जाऊन करू शकता. म्हणजे सध्या रेशन कार्डचे ई केवायसी रेशन डीलरकडून केले जात आहे. तुमच्या कुटुंबातील सर्व लोकांना ई केवायसी करावे लागणारच आहे. उदाहरणार्थ जर तुमच्या कुटुंबात पाच लोक असतील तर तुम्हाला पाचही जणांना ई केवायसी करावी लागेल. म्हणजेच हे ई केवायसी व्यक्तिपरत्वे वेगवेगळे असेल, ज्यामध्ये अंगठा लावून बायोमेट्रिक पडताळणी केली जाईल, तेही कार्ड डीलरद्वारे कुटुंबातील प्रत्येक सदस्यांचीच. तर मित्रांनो, ई केवायसी करण्यासाठी कोणते कागदपत्र लागणार आहे? शिधापत्रिका धारक कुटुंबाकडे ई केवायसी करण्यासाठी शिधापत्रिका क्रमांक असणे आवश्यक आहे. याशिवाय ज्या सदस्याचे नाव शिधापत्रिकेत आहे त्यांच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक असणार आहे. म्हणजे सर्व सदस्यांची बायोमेट्रिक पडताळणी केली जाईल. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण माहिती आहे, जर तुम्हाला रेशन कार्ड तर्फे जर तुम्हाला मोफत धान्य मिळवायचे असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुम्ही डीलरकडे जाऊन किंवा तुम्ही जिथे धान्य घेता त्यांच्याकडे जाऊन तुम्ही लवकरात लवकर ई केवायसी ही पंधरा जून पर्यंत करून घ्यावे. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.